नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की विठ्ठला या नावातील प्रत्येक अक्षराला स्वतःचा असा एक वेगळा अर्थ आहे आणि हा अर्थ आपल्याला ज्ञान प्राप्त करून देणारा आहे. ज्ञानाच्या ठाई असलेला तो म्हणजे विठ्ठल. हृदयामध्ये वास करणारा पवित्र आत्मा म्हणजे विठ्ठल. अज्ञानापासून ज्ञानाकडे नेणारा मार्ग म्हणजे विठ्ठल. विष्णू नावापासूनच विठ्ठल हे नाव बनले. पुंडलिक क्षेत्र असलेल्या भीमा नदीच्या दक्षिण तीरावर तेथे मूर्ती रूपाने पांडुरंग राहतो. अशा पवित्र क्षेत्रामध्ये पुंडलिक नावाचा मनुष्य आश्रम बांधून आई वडिलांची सेवा व तप करीत राहिला. कालांतराने पितृसेवेवर प्रसन्न झालेले श्री विष्णू म्हणजे श्रीकृष्ण यांनी पुंडलिक भक्तीवर प्रसन्न होऊन साक्षात्कार दिला. आई वडिलांच्या सेवेमध्ये तल्लीन असलेले पुंडलिक यांनी आई वडिलांच्या सेवेमध्ये अडथळा येऊ नये याकरिता श्रीहरीला थांबण्यास सांगितले आणि आपल्याजवळ असलेली एक वीट श्रीहरींच्या दिशेला फेकली आणि या विटेवर उभे राहण्यास सांगितले. पुंडलिकाची भक्ती पाहून श्रीहरीला विटेवर उभे राहणे भाग पडले. कोणतीही तक्रार न करता श्रीहरीने देखील या विटेवर शांतपणे उभे राहण्यास पसंत केले. विठ्ठलाचे हे कृष्णरूप पाहून पुंडलिकास प्रचंड आनंद झाला. जेव्हा श्रीकृष्ण यांनी भक्तीवर प्रसन्न होऊन वर मागायला सांगितला तेव्हा पुंडलिकाने पांडुरंगाला म्हणजेच श्रीकृष्णाला विनंती केली की आपण येथे युगानुयुगे वास्तव्य करा असा वर मागितला. श्रीकृष्ण यांनी कोणताही विलंब न करता मी इथे गुप्त किंवा प्रगट रूपाने राहील, त्याचबरोबर हे तीर्थक्षेत्र भविष्यात तुझ्या नावाने ओळखलं जाईल असं देखील सांगितलं. आणि कालांतराने पुंडलिकाच्या नावानेच पंढरपूर हे स्थान पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पंढरपुराला उभा असलेला श्रीहरी पुढे पांडुरंग म्हणून ओळखू लागला. आजही हा पांडुरंग विटेवर उभा राहून युगेनुयुगे भक्तांच्या अनेक गाथा संकटे ऐकत आहे. भक्तांना कृपा आशीर्वाद देखील देतोय.
तर विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्यातील नातेसंबंध कसे होते? रुसलेल्या रुक्मिणीला श्रीकृष्ण रूप धारण केलेल्या विठ्ठलाने कसे मनवले? विठ्ठलासोबतच माता रुक्मिणी विटेवर कशी उभी राहिली? या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग ऐकत रहा पांडुरंगाच्या गोष्टी. धन्यवाद.